नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग पाहायचं आहे. तर या इथे मी याप्रमाणे पॅटर्न तयार केलेले आहेत आणि हा जो पॅटर्न आहे तो कटोरी ब्लाऊजचा आहे पहा. आणि यावरून फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं हे पाहूया. तर हे जे पॅटर्न आहेत ते मी एकदम परफेक्ट तयार केलेले आहेत. यावरून एकदम परफेक्ट असं फिटिंग येतं, ब्लाऊजमध्ये काहीही प्रॉब्लेम येत नाही. जर कोणाला ऑर्डर करायची असतील तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही मेसेज करायचा आहे. आणि मी या बॅक पार्टवरती सर्व मेजरमेंट्स दिलेले आहेत पहा. तर काय करायचं आहे, जर तुमची कंबर मी मेजरमेंट दिलेल्याप्रमाणे जर जास्त असेल तर तुम्हाला कमरेमध्ये थोडंसं वाढवायचं आहे, बाकी कुठेही तुम्हाला काहीही करायचं नाही आणि उंचीमध्ये तेवढा थोडा बदल करावा लागेल. आता या इथे पहा पॅटर्नची उंची आहे साडे चौदा इंच आणि आपल्याला ब्लाऊजची उंची घ्यायची आहे चौदा इंच. तर या इथे पहा पॅटर्न बरोबर सा साडे पंधरा इंचाचा आहे, तर आपल्याला किती हवं आहे पंधरा इंच, तर आपल्याला अर्धा इंच यामधून कट करायचा आहे. तर त्यासाठी पॅटर्न कसा ठेवायचा ते पहा. तर या इथे मी हा अस्तर घेतलेला आहे आणि त्यावरती पहा मी ब्लाऊजची जी तुमची काही जी उंची असेल तुम्ही याप्रमाणे घ्यायची. आता या इथे मी पंधरा इंच घेतलं आणि यावरती मी एक सरळ लाईन ओढून घेणार आहे पहा. हे झालं उंचीचं मार्किंग. अजून एकदा पहा मी एक पॉईंट देऊन घेतला आणि इथे मी सरळ एक लाईन ओढून घेतली. आता हा पॅटर्न जो आहे तो अगदी तंतोतंत ठेवायचा आहे पहा. तर जी उंचीची लाईन आहे तिथे पहा मी एकदम परफेक्ट असं ठेवलं पहा, थोडासा मी खाली घेतला याप्रमाणे. आणि या साईडला सुद्धा जी बंद बाजू आहे तिकडे सुद्धा आपल्याला चेक करायचं आहे. आता यावरती काहीतरी तुम्ही ठेवून पॅटर्न हलू नये म्हणून तुम्ही काहीतरी ठेवू शकता. आणि एकदम पहा कडेकडेला मार्किंग करायचं, जास्त जाडसुद्धा मार्किंग करायचं नाही आणि ज्यावरती आपण मार्किंग केलेलं आहे त्यावरतीच आपल्याला ते कटिंग करायचं आहे. आता या इथे गळ्याचं मार्किंग करून घ्यायचं आणि जसा गळा आहे तसा मी ड्रॉ करणार आहे. आणि परत आपल्याला काय करायचं आहे पहा, जो गळा आहे ब्लाऊजवरती तो गळा या इथे ड्रॉ करायचा आहे. आता या इथे बॅक पार्टची जी पट्टी आहे गळ्याची ती तीन इंच आहे शिल्लक, तर मी या इथे साडेतीन इंच ठेवणार आहे. आणि आता हा जो पार्ट आहे तो मी थोडा असा वरती घेतला आणि साईडून या पद्धतीने मार्किंग करून घेतलं आणि टक्सचं सुद्धा मी मार्किंग करून घेतलेलं आहे. तर पहा अशा पद्धतीने हा जो बॅक पार्ट आहे तो आपण तयार केला. आता या इथे साडेतीन इंचावरती मी मार्किंग केलं कारण इथली पट्टी तीन इंचाची आहे पहा. एव या इथे तुमची जी काही पट्टी असेल ती तुम्ही या इथे मार्किंग करायची आहे अर्धा इंच शिलाई मार्जिन मिक्स करून. आता या इथे असा मी चौकोन तयार करून घेतला आणि गळ्याला आकार देऊन घेणार आहे. तर गळ्याला आकार देताना तुम्ही या पद्धतीने पहा या पॅटर्नचा सुद्धा तुम्ही उपयोग करू शकता. तर या इथे मी गळ्याचं मार्किंग करून घेतलं.
आता या इथे काय करायचं आहे, थोडासा गळा आपला आतमध्ये आलेला आहे तर मी पहा इथून असा आकार देऊन घेतला. आता हा जो बॅक पार्ट आपला तयार झालेला आहे तो कट करायचा आहे. त्याआधी आपल्याला टक्सचं मार्किंग करायचं आहे. आपण टक्स कितीवरती घेतलेला आहे हे पाहून मग या इथे आपण हे कट करायचं आहे. टक्स तुम्ही सव्वा सव्वा चार ते साडेचार इंचावरती घेऊ शकता. या इथे आपला गळा किती आलेला आहे पहा, साडे अकरा इंच जवळपास आपला गळा आलेला आहे. तर हा बॅक पार्ट जो आहे तो मी आत्ता कटिंग करताना सरळ स्ट्रेटमध्ये कटिंग केला, कारण मला यावरतीच फ्रंट पार्ट काढायचा आहे. फ्रंट पार्टचं म्हणजे फोर टक्सचे मी पॅटर्न तयार केलेले नाहीत, तर यावरूनच मी फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं आहे हे दाखवणार आहे. तर पहा एकदम मी जी लाईन मारलेली आहे त्यावरतीच मी हे कट केलेलं आहे. बाहेरून कट करायचं नाही, नाहीतर पहा या इथे जे मार्जिन आहे ते थोडंसं वाढतं, त्यासाठी पहा या पद्धतीने कट करायचं आहे. तर हा बॅक पार्ट तयार झाला. आता हा बॅक पार्ट जो आहे तो आपल्याला असा ठेवून घ्यायचा आहे. तर एक ते दीड इंच मी अलीकडे मार्जिन ठेवलेला आहे पहा, आणि मग मी या इथे बॅक पार्ट जो आहे तो आहे असा ड्रॉ करून घेणार आहे. तर या इथे हा जो बॅक पार्ट आहे तो पहा हलू द्यायचा नाही अजिबात आणि आहे असं ड्रॉ करून घ्यायचं आहे. आणि परत आपल्याला कुठे कसे बदल करायचे आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर या पद्धतीने मी बॅक पार्ट पहा पूर्णपणे ड्रॉ करून घेतलेला आहे. इथे एक स्ट्रेट लाईन ओढून घेऊया. इथे मात्र आपल्याला तिरकी लाईन करायची नाही, पहा स्ट्रेटमध्ये करायची आहे. तर शोल्डर किती आहे, पावणे पाच इंच आहे. तर या इथे सव्वा पाच इंच मार्किंग करायचं आहे. आणि आपल्याला आता या इथे मुंड्याचं मार्किंग कसं करायचं आहे पहा, आपण नेहमी मुंड्यापासून खाली मार्किंग करतो, त्यासाठी पहा अर्धा इंच वरती अशी स्ट्रेट लाईन ओढायची, जिथून आकार आहे त्याच्यावरती मी अर्धा इंच घेतलेला आहे आणि स्ट्रेट लाईन ओढली. आता या इथे उभीसुद्धा मी लाईन ओढून घेतली. आता इथून मी पाऊण इंचावरती मुंड्याला आकार देणार आहे. तर पहा पाऊण इंच घेतलं आणि इथला आकार हा फ्रंट साईडचा आपला तयार झालेला आहे. या पद्धतीने तुम्ही मुंड्याला आकार देऊन घ्यायचे. जर तुम्हाला पॅटर्नवरून कोणताही पॅटर्न करायचा असेल तर तुम्ही या पद्धतीने बदल करायचे आहेत. इथे टक्स घेतो आपण फोर टक्समध्ये, म्हणून इथे मी अर्धा इंच वाढवलेलं आहे. आता गळा पहा साडेसहा इंच आहे, तर मी सात इंच घेतलं. इथे मी अडीच इंच घेणार आहे आणि ब्रॉड गळा करणार आहे. एक चौकोन करून घेतला. आता इथे गळ्याला आकार देऊन घेऊया. पहा मी सात इंच गळा घेतलेला आहे. आता आपल्याला उंचीमध्ये एक इंच वाढवायचं आहे. बॅक पार्टपेक्षा आपल्याला फ्रंटमध्ये एक इंच वाढवायचं असतं. तर मी इथे पहा एक एक इंच असं मार्किंग करून घेतलं आणि इथे एक स्ट्रेट लाईन ओढून घेतली. आता क्रॉसपट्टी आपली अडीच इंच तयार आहे. तर मी काय करणार आहे पहा, एका साईडून सव्वा तीन घेतलेलं आहे आणि एका साईडून पावणे तीन इंच असं घेतलेलं आहे या पद्धतीने. आता अजून एकदा मी पावणे तीन इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि क्रॉसपट्टीची जी लाईन आहे ती मी ओढून घेणार आहे. पहा मी पाऊण इंच मिक्स केलेलं आहे, अडीच इंचाची आपल्याला तयार हवी आहे तर मी या इथे सव्वा तीन घेतलं आणि मार्किंग करून घेतलेलं होतं. तर मी क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी परत मी वरती पाऊण इंच करून इथे मी क्रॉसपट्टीचा आकार देऊन घेतला. इथे अर्धा इंच आपल्याला घ्यायचा आहे, जेणेकरून पहा आपण जेव्हा टक्स देतो त्यावेळेस तिथला भाग जो आपला तिरका होतो म्हणजे हुकलूक पट्टीजवळचा भाग आतमध्ये गेल्यासारखा होतो, तर तो होऊ नये म्हणून अर्धा इंच याप्रमाणे आपल्याला आतमध्ये मार्किंग करायचं. आणि परत मी हुकलूक पट्टीसाठी सुद्धा इथं मार्जिन घेतलेलं आहे. आता इथे टक्स मी फक्त अर्धा इंचाचा देणार आहे. अर्धा अर्धा इंच म्हणजे एक इंच होतं, तर मी तिथे एक्स्ट्रा एक इंच घेतलं. आता टक्सचं मार्किंग कसं करायचं आहे पहा. तर मी चार इंचावरती टक्स घेतलेला आहे रुंदीला आणि इथे दोन इंच उंचीला घेतला आणि इथून मी टक्स पॉईंट दहा इंचावरती घेणार आहे. म्हणजे पहा दहा इंच टक्स घेतला म्हणजे टक्स पॉईंट घेतलेला आहे. इथून आपल्याला दीड दीड इंचावरती प्रत्येक टक्समध्ये गॅप ठेवायचा आहे. तर पहा मी अशा पद्धतीने दीड दीड इंच घेऊन हे टक्स मी घेतलेले आहेत. आता इथून सुद्धा असं दीड इंचावरती मार्किंग करून हा टक्स घ्यायचा. तर पहा किती सोप्या पद्धतीने हे मी फोर टक्स ब्लाऊजचं ड्राफ्टिंग मी तुम्हाला या इथे सांगितलेलं आहे. काही अवघड नाही, तुम्ही पॅटर्न घ्या, पॅटर्नवरून तुम्ही कोणतंही ब्लाऊज तुम्ही कटिंग करू शकता. एकदम छान असे ब्लाऊज येतात. पहा इथे पहा टक्स असा आपला असतो. तर सर्व मेजरमेंट्स आपले घेऊन झालेले आहेत. आता या इथे शोल्डर डाऊन करायचं आहे. इथे सुद्धा पहा हे जे शोल्डर आहे ते मी आता कट करून घेणार आहे, जेणेकरून आपला गळा जो आहे तो उतरत नाही या पद्धतीने कटिंग केल्यानंतर. आणि भरपूर डीप आणि ब्रॉडसुद्धा आहे आपला हा गळा. आता आपण हे सर्व कट करून घेऊया. तर शोल्डर मी तिरकं ड्रॉ केलं तसं कट करून घेतलं. आता पहा या इथे जो आतला मुंडा आहे तो आपल्याला कट करायचा आहे. तर त्याआधी मी इथे नेक कट करून घेते. अशा पद्धतीने हे जे फोर टक्स ब्लाऊज आहे ते आपल्याला कट करायचं आहे. तर हुकलूक पट्टीकडे जे काही मी बदल केलेला आहे पहा, थोडंसं बाहेर अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे एक्स्ट्रा, तर ते घ्यायचं आहे जेणेकरून आपला ब्लाऊज जो आहे तो एकदम परफेक्ट होतो, कुठेही तिरकं वगैरे होत नाही.
तर आता आपण हे वरचा भाग जो आहे तो कट करून काढला. आता क्रॉसपट्टी कट करून घ्यायची आहे. तर इथे जे टक्स आहेत तिथे आपल्याला नॉचेस देऊन घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला दुसऱ्या पार्टला सुद्धा हे टक्स द्यायला अवघड जात नाही. आधीच आपण यामध्ये मार्जिन घेतलेलं आहे, त्यामुळे आता आपल्याला काही वाढवायची गरज नाही आणि जसा ब्लाऊज आहे त्याच पद्धतीचे ब्लाऊज तयार होणार आहे. म्हणजे ब्लाऊजवरती अडीच इंचाची क्रॉसपट्टी आहे हुकलुक पट्टीकडून आणि एका साईडून दोन इंचाची आहे, तर त्याच पद्धतीची क्रॉसपट्टी जी आहे ती आपली तयार होणार आहे. तर इथे आपलं अस्तरचं कटिंग झालेलं आहे आणि आता आपण हे मेन फॅब्रिकवरती ठेवून कटिंग करणार आहे. तर पहा, मी खालच्या साईडला हे थोडासा भाग एक्स्ट्रा ठेवलेला आहे बॅक पार्टसाठी आणि मी ह्या या पद्धतीने कट करून घेत आहे. आता आपण जो फ्रंट साईडचा भाग आहे वरचा तो कट करून घेऊ आणि मग नंतर लास्टला क्रॉसपट्टी कटिंग करून घ्यायची आहे. तर पहा, या इथे मी ॲडजस्ट करणार आहे हा पार्ट. तर मेन फॅब्रिकसुद्धा वर खाली आहे का हे चेक करायचं आणि मगच कटिंग करायचं आहे. पहा, माझ्याकडे हा ब्लाऊज पीस जो आहे तो एक्स्ट्रा आहे, त्यामुळे मी काही एकदम काटाने कट करत नाही आहे. मी थोडा कपडा एक्स्ट्रा ठेवूनच कट करते आणि तसंही आपल्याला मेन फॅब्रिक जे आहे ते थोडं थोडं एक्स्ट्रा ठेवूनच कट करायचं आहे, जेणेकरून स्टिचिंग करताना आपल्याला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. तर आता या इथे जो भाग राहिलेला होता पहा, त्यात मी क्रॉसपट्टी बसते का हे चेक करते. तर इथे थोडीशी कमी पडते, तर मी दुसऱ्या साईडवरती ही कट करून घेणार आहे. तर अशी बसते थोडी पण कमी पडत आहेत पहा. तर ब्लाऊजमध्ये काही प्रॉब्लेम येऊ नये म्हणून आपण दुसऱ्या बा कपड्यावरती ही काढून घेणार आहे. त्याआधी आपल्याला चेक करायचं आहे. तर मला या इथे फुग्याची बाही बनवायची आहे, तर मी त्यासाठी कपडा किती शिल्लक राहतो हे पाहत आहे. पहा, तर मला फुग्याची बाही अगदी साडेतीन ते चार इंचाचीच बनवायची होती, त्यामुळे मला भरपूर कपडा शिल्लक राहिलेला आहे. आणि मी या इथे ही जी क्रॉसपट्टी जी आहे ती या पद्धतीने कट करून घेतली. जेव्हा फुगा बाही बनवायची असते तेव्हा आपल्याला भरपूर कपडा लागतो, म्हणून हे असं करायचं. चेक करून घ्यायचं आधी कपडा आहे का, मगच कटिंग करायचं आहे. तर या इथे सर्व कटिंग झालेलं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला? हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.